Shirur लोकसभेची जागा आपल्याकडे खेचण्यात उपमुख्यमंत्री अजित पवारांना काही अंशी यश आल्याची चर्चा आहे. खरं तर हा जागा वाटपाचा तिढा कधी सुटेल अद्यापही माहिती नाही. मात्र आज अजित पवारांचा पुणे जिल्ह्यातला आणि त्यातही शिरूर लोकसभा मतदारसंघातला दौरा होता. या दौऱ्यामध्ये शिवसेनेचे माजी खासदार adhalrao patil हे अजित पवारांसोबत सातत्यानं दिसून आले. एकीकडे काही दिवसांपूर्वी अशीही चर्चा सुरू झाली होती की adhalrao patil हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करतील आणि तेच त्या ठिकाणावरनं उमेदवार असतील. आज अजित पवारांसोबत आढळराव पाटलांचा वावर पाहता शिरूर लोकसभेसाठी adhalrao patil हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडणूक लढतील या चर्चांना आता वेग आलाय.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीनंतर शिरूर लोकसभेचं समीकरण बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिरूरच्या राजकारणात मोठे बदल होण्याचे संकेत मिळतात. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर खरं तर अजित पवारांनी विद्यमान खासदार अमोल कोल्हेंना खुलं आव्हान दिलं होतं. त्यामुळे अर्थातच हा लोकसभा मतदारसंघ अत्यंत प्रतिष्ठेचा झालाय. काही दिवसांपूर्वीच शरद पवार यांनी त्याच भागामध्ये सभा घेतल्या आणि त्यानंतर आता अजित पवारही त्याच मतदारसंघात सभा घेत आहेत. अमोल कोल्हेंच्या विरोधात महायुती नक्की कोणाला उमेदवारी देणार याबाबत आतापर्यंत तरी अस्पष्टता होती. मात्र माजी खासदार shivajirao adhalrao patil हे शिंदे गटातून अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येतील अशी चर्चा सुरू झाली होती. आज उपमुख्यमंत्री अजित पवार हे पुणे जिल्ह्यातल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर होते. यावेळी दिलीप वळसे पाटलांच्या मतदारसंघातही त्यांनी अनेक कार्यक्रमांना हजेरी लावली आणि या संपूर्ण दौऱ्यात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे adhalrao patil हे त्यांच्यासोबत दिसून आले. कधी काळी एकमेकांचे कट्टर विरोधक असणारे हे दोन्ही नेते आज एकमेकांची सोबत करताना दिसत होते. मागील लोकसभा निवडणुकीत adhalrao patil यांचा अमोल कोल्हेंनी दारुण पराभव केला होता आणि हा पराभव आढळरावांच्या चांगलाच जिव्हारी लागला होता. पण यंदाही जागा वाटपामध्ये शिरूरची जागा ही अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटण्याची शक्यता आहे आणि adhalrao patil हे सुरुवातीपासूनच शिरूरच्या जागेवर दावा करतायत. खरं तर काही दिवसांपूर्वी पुणे जिल्ह्याच्या म्हाडाच्या अध्यक्षपदी adhalrao patil यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामुळे आढळराव शांत बसतील अशाही चर्चा सुरू झाल्या होत्या. मात्र तरी देखील आपण आपल्या दाव्यावर ठाम असल्याचं adhalrao patil यांनी सुरुवातीलाच सांगितलंय. आता अमोल कोल्हेंच्या विरोधात जर adhalrao patil यांना लढायचं असेल तर त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर लढावं लागेल अशी एकीकडे चर्चा आहे. अजित पवारांसोबत आढळराव पाटलांचा आजचा वावर पाहता आगामी लोकसभेसाठी adhalrao patil हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावरच लढतील अशी चर्चाही सुरू झाली आहे. शिरूरची जागा आपल्याकडे खेचण्यात अजित पवार हे यशस्वी झाल्याची चर्चा आहे. दरम्यान आढळराव पाटलांच्या पक्षप्रवेशाला मात्र राष्ट्रवादीतनं काहीसा विरोध होतानाही दिसून येतोय. शिरूर लोकसभेसाठी adhalrao patil हे उमेदवार असतील का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat डॉट कॉम.